आपण पाहतोय बी न्यूज सोलापूरकरांचा मनामनातील अध्यक्ष महोदय अक्कलकोटला अक्कलकोट स्वामी समर्थांचा तीर्थक्षेत्र आहे एक भव्य बस स्टँड तिथं या महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून होत आहे पण नुकतच त्या ठिकाणी काही लोकांनी बसस्टँडला लागून बसस्टँडच्या मधोमध पाठीमागच्या बाजूने रस्ता मागणी केलेली आहे स्थानिक वृत्तपत्रातून अशी माहिती मिळाली की एक माणूस उपोषणाला बसला होता त्या उपोषणाच्या आधारे माननीय मंत्री महोदयांनी असं सूचना दिलेल्या आहेत की तिथून त्या कंपाऊंडवॉलला पायवाट द्यायचं वास्तविक पाहता दुसरा मोठा रस्ता असताना माझं मंत्री महोदयांना स्पेसिफिक प्रश्न आहे बाजूला दोन मिनिटावर मोठा बस म्हणजे मोठी बस जाईल एवढा मोठा रस्ता असतानासुद्धा माननीय मंत्री महोदयांनी हा रस्ता सु सूचना केलेल्या आहेत का अध्यक्ष महोदय सन्मान सदस्य श्री कल्याण शेट्टी साहेबांनी जी लक्षवेधी मांडलेली आहे त्या मध्ये त्यांनी असा सांगितलंय की माननीय मंत्री महोदयांनी बस एस टी स्टँडच्या जागेतनं रस्ता कोणाला तरी द्यायचं कबूल केलेलं आहे अशा प्रकारे कुठलाही आदेश निघालेला नाही आणि शेवटी एस टी महामंडळाची जागा आहे ती काय प्रताप सरनाईकची किंवा परिवहन मंत्र्यांची खाजगी प्रॉपर्टी नाही आहे ती जनतेची प्रॉपर्टी आणि त्या जनतेच्या प्रॉपर्टीतून कोणी जर रस्ता मागेल कोणी जर जर त्या जागेवर अतिक्रमण करेल जर कोणी त्या जागेतनं आम्हाला गाळे काढायचे आहेत किंवा इमारत बांधायचे म्हणून मागणी करत असेल तर अशा कुठल्याही प्रकारच्या मागणी माझ्या कार्यकाळात तरी होणार नाही सन्माननीय सदस्यांनी ह्या सभागृहामध्ये जे आ, मी निवेदन दिलेलं आहे त्या निवेदनामध्ये सुद्धा स्पष्टपणे सांगितलेलं आहे की अशा प्रकारे आमच्याकडे कुठली मागणी आलेली नाही आणि आली तरी आम्ही ती फेटाळून लावू अध्यक्ष महोदय माझं मंत्री खूप खूप धन्यवाद एक चांगला निर्णय त्यांनी आज सांगितलेला आहे मला मंत्री महोदयांना माझी आता एवढीच विनंती आहे की प्रारूप आराखड्यानुसार त्वरित बांधकाम करण्याच्या सूचना मंत्री महोदय देतील का अध्यक्ष महोदय सद्यस्थितीमध्ये मह ह्या प्रवाशांकरता तात्पुरते पत्राचे पारा बारा फलाट्यांचे बसस्थानक बांधण्यात आले असून सदर ठिकाणावरून वाहतूक सुरू आहे सद्यस्थितीमध्ये अक्कलकोट स्थानकाचे पंचावन्न टक्के काम पूर्ण झालेले आहे अध्यक्ष महोदय लवकरात लवकर पावसाची ही जी रिमझिम आहे ती बंद झाल्यानंतर काम जलद गतीने करण्यात येईल आणि लवकरात लवकर बस स्थानकाचं काम कसं पूर्ण होईल याची दक्षता आम्ही घेऊ आणि सन्माननीय सदस्यांच्याच उपस्थितीमध्ये आम्ही त्या बस स्थानकाचं उद्घाटनही करणार